बोगस जन्मनोंदणी तपासासाठी एसआयटी स्थापन. किरीट सोमय्या आज भाटपुरीच्या भेटीवर. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यात अस्तित्वात नसलेल्या भाटपुरी गावाचा बोगस आयडी तयार करून तब्बल 4907 खोट्या जन्मनोंदी केल्याच्या धक्कादायक प्रकरणाचा तपास आता विशेष तपास पथकामार्फत केला जाणार आहे. आमदार अमोल पाटील यांनी जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केलेल्या मागणीनुसार ही एसआयटी स्थापन करण्यात आली. दरम्यान या गंभीर प्रकरणाची दखल घेत भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या हे सोमवारी जळगाव दौऱ्यावर आले होते. बिहारमधील आदर्श कुमार उर्फ विक्की अशोक दुबे या तरुणानं पारोळा तालुक्यात भाटपुरी नावाचं गाव नसतानाही त्या नावाचा 13 बोगस आयडी तयार केला. 2010 ते 25 या कालावधीत त्याने या आयडीचा वापर करून 4907 बोगस जन्म दाखल्याची नोंदी केल्याचं तपासात निष्पन्न झालं. या प्रकरणी डिसेंबर महिन्यात यवतमाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पारोळा पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी संजय मोरे यांच्या फिर्यादीवरून पारोळा पोलीस ठाण्यात स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला.
आता यात कसं आहे की आतापर्यंत जे तपास अधिकारी, कारण की हे सगळं बाहेर आलं डिसेंबरच्या एंडमध्ये, हॅक झालेलं असं वाटतंय की बहुधा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर मध्ये हॅक झाली आहे सिस्टम असं दिसतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक SIT पण स्थापित केली आहे, पण एक महिना आपल्या सगळ्यांना माहित आहे की निवडणुकांमध्ये गेला आहे. आता या कार्याला गती मिळेल. उत्तर प्रदेश मध्ये पण रायबरेली आणि जौनपूरमध्ये असाच प्रकारचे जन्म नोंद एका ठिकाणी 52,000 जन्म नोंदी घेण्यात आलेल्या आहेत. आरोपी बिहारचे आहेत आणि त्यात त्याचा मास्टर माइंड कोण आहे त्या अजून पोलिसांचा तपास सुरू आहे.
पण सर, आपण या गोष्टीसाठी जो लढा देत आहेत, आपण जर बघितलं तर 10 वर्षापासून भाजपचं सरकार आहे पूर्ण देशामध्ये, तरी पण हे बांगलादेशी आणि रोहिंग्या नेमके येतात कसे आहेत भारतात?
एक गोष्ट आपण बघितली की एक मोठं षडयंत्र बांगलादेशींना, रोहिंग्यांना हिंदुस्थानात घुसवायचं सुरू आहे. मुंबई त्याचं पहिलं टार्गेट आहे, पण महाराष्ट्रात पण अन्य ठिकाणी. त्यात त्यांनी आधी तहसीलदार द्वारा बोगस जन्म दाखले घेण्याचा प्रयत्न केला, तो आपण हाणून पाडला. 2,24,000 जन्म प्रमाणपत्र रद्द झाले आणि ती सिस्टम मजबूत केल्यानंतर आता त्यांनी कॉम्प्युटर जे टर्मिनल ऍप आहे त्यालाच हॅक करायचा प्रयत्न केला आहे. ते पण खूप लवकर महाराष्ट्र पोलिसांनी आणि महाराष्ट्राचे जिल्हा परिषद आरोग्य विभागाने आता लक्षात आणलेलं आहे.
देवेंद्र फडणवीसनी फार स्पष्ट शब्दात मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की 2026 मध्ये यातल्या सगळ्या त्रुटी दुरुस्त केल्या जाणार, नवीन बांगलादेशी विदेशी येऊ शकणार नाही आणि आलेल्याला परत पाठवायची व्यवस्था.
इथली जी यंत्रणा आहे ती कुठेतरी कुचकामी ठरते असं वाटतंय का तुम्हाला? कारण वारंवार सातत्याने प्रकार घडतायत, तुम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरतायत आणि प्रत्येक ठिकाणी नोंदी आढळतायत, लोक आढळतायत, बेकायदेशीरपणे वास्तव्य करणारे लोक आढळतायत. आपण आता धरणगावचा जर विचार केला तर धरणगावमध्ये सुद्धा एक महिला जी आहे इराणी, ती बेकायदेशीररित्या वास्तव्य करत असल्याचं प्रकरण नेमकं समोर आलेलं आहे. तर यंत्रणा कुठे?
पाकिस्तानचे कॉल रेकॉर्ड पण तिथं आढळले.
ही गोष्ट खरी आहे की देशाच्या सुरक्षेसाठी एक चॅलेंज आहे, आव्हान आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याला माहित असेल, नोव्हेंबर 2024 विधानसभा इलेक्शनच्या काळात मी मालेगावमध्ये 118 कोटी रुपये पकडून दिले होते. तर एका बाजूला विदेशहून पैसे येतात, विदेश आणि ह्यात पण मोठे मास्टर माइंड आहेत. त्यावेळेला महाराष्ट्र सरकारने अधिक जागृत राहावं लागणार, सुधारणा करावी लागणार आणि यासाठी SIT बनवण्यात आली आहे. आधार कार्ड पण बोगस बनवले जातात. केंद्रीय गृहमंत्र्यांनी ती सिस्टम पण सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जे आत्ताचा जो नवीन घोटाळा आहे तो डिसेंबर एंड मध्ये हातात आला आहे आणि मी सांगितलं अजून एकच महिना झालेला आहे, तर पोलिसांची चौकशी सुरू आहे. आपण जरा एक महिनाभर वाट पाहावी लागणार.
तर सर, जो जो आरोपी पकडला आहे त्याने आता यवतमाळमध्ये पण केलेल्या आहेत नोंदी, जळगावच्या पण आहेत. अशा देशभरात अजून किती ठिकाणच्या केल्या काही माहिती मिळाली आपल्याला?
आपण आता चौकशी सुरू आहे. 12 लोकांची नावं आरोपींची समोर आली आहे, काही हातात आले आहेत. मला वाटतंय इन्व्हेस्टिगेशन संबंधात पोलीस पण एवढंच मला सांगतात आणि तेवढंच मी तुम्हाला सांगू शकतो जरा, आणि खूप मोठं आणि it could be international, आंतरराज्य तर लक्षात आलंय, कारण की आतापर्यंत 1 लाख नावं समोर आलेली आहेत. हे 1 लाख नावं आली कुठून? वेगवेगळ्या ठिकाणची आहेत. ती आणणारे माणसं कुठून? त्यातलं एक पण माणूस प्रत्यक्ष नाहीये, दिसत नाहीये. याचा अर्थ खूप मोठं षडयंत्र आहे. It could be international also. Bogus जन्म रजिस्ट्रेशन आणि यातलं एक पण महाराष्ट्राचा नाहीये, हे समोर आलेलं आहे. उद्या मी दिल्ली मुंबईत सिनियर अधिकाऱ्यांशी चर्चा करून गुरुवारी दिल्लीत पण जाणार आहे.
कुठल्या देशाचे आहेत हे जर?
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.